तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून नांदुरा रोडवरील खांडवी फाट्यावर प्रतिबंधित पान मसाला व गुटख्याची अवैध विक्री करणाऱ्या आरोपीस मुद्देमालासह अटक केल्याची घटना एक डिसेंबर रोजी घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ऋषिकेश दिलीप गांधी, वय चोवीस वर्ष, राहणार पिंपळगाव काळे यास प्रतिबंधित विमल पान मसाला घेऊन जाताना खांडवी फाट्यावर अटक करून त्याच्याकडून दोन लाख पस्तीस हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी आरोपी ऋषिकेश दिलीप गांधी यांच्या विरुद्ध कायमी अपराध क्रमांक पाचशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन, सहवाचन कलम सव्वीस दोन, सहवाचन कलम सत्तावीस, कलम दोनशे चौऱ्याहत्तर, कलम दोनशे पंच्याहत्तर, कलम एकशे तेवीस अन्वये विविध कलमान्वये फिर्यादी गुलाबसिंग कीर्ता वसावे, वय एकावन्न वर्ष, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन यांच्या तक्रारीवरून ही कारवाई केल्याचे वृत्त आहे. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खाडे हे करीत आहेत. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.